Robert Downey Jr, आपला तो Iron Man ज्याला बघत आपलं बालपण गेलं, तो काही वर्षांमध्ये या पिक्चरच्या या लाईमलाईटमधून बाहेर गेला होता, पण तो परत एकदा कमबॅक करतोय. हो, Robert Downey Jr या पिक्चरमधून परत एकदा मोठासा कमबॅक करतोय आणि तेही मार्वल स्टुडिओमध्येच. याचवरती आपण आज या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी सर्वेश कोल्हे, तुम्ही बघताय ShabdVede. मित्रांनो, आठवा तो काळ, 2019मध्ये मार्वलचा अवेंजर्स एंड गेम पिक्चर आणि त्या पिक्चरच्या शेवटला जे आपल्याला अपेक्षितही नव्हतं, तो आपल्या आयर्न मॅनची ती शेवटची चुटकी. त्या चुटकीनंतर पिक्चरमध्ये Iron Man मरतो आणि रिअल लाईफमध्ये देखील, म्हणजे या लाईमलाईटमधून देखील Iron Man म्हणजेच आपले Robert Downey Jr हे नाहीसे होतात. म्हणजे त्यांचा कुठलाच पिक्चर परत येणार नाही किंवा मार्वलच्या ह्या लिस्टमध्ये त्यांचा मृत्यू झाला, त्यामुळे त्यांनी कुठल्या पिक्चरमध्ये दिसणारच नाहीत असं आपल्याला कळालं होतं. पण दोनच दिवसाआधी मार्वल स्टुडिओ दरवर्षी त्यांचे फ्युचर प्लॅन्स जे असतात किंवा फ्युचर पॅनल असतात, कुठले कुठले पिक्चर येणार आहेत, कोण स्टार असणार आहे, स्टारकास्ट कोण कोण असणार आहे, हिरो कोण असणार आहे, हिरोईन कोण असणार आहे, विलन कोण असणार आहे किंवा कॉमिकमधून कुठले कुठले कॅरेक्टर त्यांनी उचललेत, स्टोरी काय असणार आहे, हे सगळं सांगण्यासाठी मार्वल वरचेवर आपले इव्हेंट ऑर्गनाईज करत असतं. आणि 2-3 दिवसाआधी जे पॅनल म्हणजे एक इव्हेंट ऑर्गनाईज केला होता, त्या ऑर्गनाईजमध्ये मार्वल 2024 नंतरचे म्हणजे आता याच्या पुढचे जे जे पिक्चर येणार आहेत त्याच्यावरती म्हणजे डिटेल सांगत होते, कुठला लोगो रिव्हील करत होते, कशाच तरी ट्रेलर रिव्हील करत होते, कुठला तरी हिरो हिरोईन रिव्हील करत होते. तर त्याच इव्हेंटमधली ही गोष्ट, 3 पिक्चर मार्वल फ्युचरमधले अनाऊन्स करतो. सगळ्यात पहिला तर होता Captain America the Brave World. Actually Captain America म्हटल्यावर भरपूर सारे कॅप्टन अमेरिकाचे पिक्चर आपल्याला माहीतच आहेत आणि आता एक नवीन येतो, त्यामुळे त्यात एवढं काय असं खास नव्हतं. आणि त्यानंतर दुसरा पिक्चर होता थंडरबोल्ट. तोही जरा ऐकायला नवीन वाटतोय, तो काय आहे काय नाही हे जास्त आपल्याला माहिती नव्हतं. 3 पिक्चरांची अनाउन्समेंट करायची होती, पण 2च पिक्चरांची अनाउन्समेंट होते. आणि त्यानंतर एक गोष्ट घडते, स्टेजवरती एंट्री होते रुसो ब्रदर्सची. रुसो ब्रदर्स जर तुम्हाला कोणाला माहीत नसतील तर आपल्याला जे पिक्चर आवडतात म्हणजे Captain America, Avengers Endgame, Avengers Infinity War या पिक्चरचे ते डिरेक्टर. हो, त्यांनीच डिरेक्ट केलेले पिक्चर हे सगळे आपण जे आता बोललो किंवा आपलं बालपण जे गेलंय ते त्यांनीच डिरेक्ट केलेले होते. तर ते अचानक स्टेजवरती एंट्री घेतात, लोकांना कळत नाही की ते एंट्री काय घेतात किंवा ते का स्टेजवरती आलेत. थोड्या वेळानंतर जे तिसरा पिक्चर होता, म्हणजे या इव्हेंटमध्ये जे 3 पिक्चर अनाऊन्स करणार होते त्यातला तिसरा पिक्चर जो होता त्याचं नाव रिव्हील केलं जातं, अवेंजर्स डूम्सडे. हा पिक्चर अवेंजर्स सिरीजमधला आतापर्यंतचा सगळ्यात बेस्ट पिक्चर असणार आहे आणि तो 2026ला मे महिन्यामध्ये रिलीज होणार आहे. इथंपर्यंत पण ठीक होतं, पण ज्यावेळी डूम्सडेमधील एक कॅरेक्टर किंवा एक विलन जेव्हा स्टेजवरती अचानकपणे येतं, जेव्हा रुसो ब्रदर्स सांगतात की डूम्सडे पिक्चर येणार आहे आणि या पिक्चरमध्ये आपले जे कॅरेक्टर आहे किंवा जे विलन आहे तो हा आहे, ते साईडला जातात, ग्रीन कपड्यामध्ये एक माणूस मध्ये येतो, आधी सगळी मध्ये असतात, त्यांच्या चेहऱ्यावरती मास्क असतो, ते साईडला होतात, एक ग्रीन कलरमध्ये माणूस पुढे येतो आणि अचानक तोंडावरचा मास्क काढतो आणि सी काय असतं, तर ते असतात Robert Downey junior, म्हणजेच आपले Iron Man. Iron Man हे कॅरेक्टर बहुतेक संपलं असेल, पण मार्वल स्टुडिओच्या सिरीजमध्ये परत एकदा रॉबर्ट डाउनी ज्युनियरची एंट्री झाली आहे. हा, ती विलन म्हणून झाले. ऑब्व्हियसली ते विलनही एवढा मोठा करतील की तो हिरोज बनेल. त्यामुळं डूम्स हे कॅरेक्टर, डॉक्टर डूम्स हे कॅरेक्टर आपले Robert Downey junior हे प्ले करणार आहेत. अर्थातच डूम्स डे पिक्चर पूर्ण त्यांच्यावरती असणार आहे. आणि अजूनही पुढं काय होतं काय होतं याची उत्सुकता लागलीच आहे. तुम्हालाही लागली असेल. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनल बघत राहा. धन्यवाद.